वाढदिवसाचे परत करोडो मिलियन व्ह्यू वाले शुभेच्छा.
Thank you.
आणि तुम्हाला हे बघा, इथं आहे सॅमी भाईची गाडी. तरी पण हे आम्ही 2 तासामध्ये तयार केलेलं आहे का केक हे काय. Happy birthday dear Vicky. चला, हॉटेलचा व्ह्यू बघा कसा आहे, एकदम कड. वर्षातून 24 एकादशी असतात, महिन्यातून 2 असतात. एक कृष्ण पक्षाची असते आणि शुक्ल पक्षाची, अशी 2 एकादशी असतात. सो आज आहे अगज एकादशी. जय श्री कृष्ण, राधे राधे. कालच झाली आपली दही हंडीची गावातली, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेला असेल. आणि योगायोग असा आहे की आज आहे अजग एकादशी, म्हणजेच त्या एकादशीबद्दल मी सांगतोच. आई वगैरे इथं बसलेले आहेत आणि ब्लॉगची सुरुवात केली आपल्या मंदिरातून. तुम्ही 3 दिवस सलग बघतच आहेत ब्लॉगमध्ये आपले कृष्णाना. आणि हे बघा, या साईडला होती दही हंडी. आणि ते कालच्या ब्लॉगमध्ये, परवाच्या ब्लॉगमध्ये गोकुलाष्टमी होती आणि इथं आई वगैरे सर्व आहेत. आई, आज एकादशी आहे बरोबर? तर तुम्ही गावा, मी तर जेव्हा पण येतो, जेव्हा पण मी इथे येतो आणि आई वगैरे मला दिसत असतात. पण इथं दर आपण दर दर दिवशी असता कसं डेट वाईज येतं मंदिरात? वार येतं का? आणि तेव्हा पोथी वगैरे वाचतात का आपण असं भजन वगैरे काय भजन करतात ना? तर आई वगैरे आहेत ना, जेवढे पण आहेत, बरीचशी मंडळी आहे यांची, महिला मंडळ, ती पूर्ण म्हणजे गावातले जे पण फेस्टिवल्स असतात, म्हणजे देवाचे रिलेटेड असतील किंवा काही गोष्टी असतील जिथे भजन कीर्तन होतात, सर्व गोष्टींना पुढाकार घेणारी ही लोकं आहेत. अजून यांची आले नाही मंडळी, येणारी बाकी आहेत. आणि आज आहे अजय एकादशी. ही म्हणजे 24 एकादशीमधली ही एकादशी असते. तुम्हाला सांगतो मी, लोकांना 2च एकादशा माहिती आहे, मोस्टली लोकांना माहिती आहे ज्या एकादशा करतात. वर्षातून 24 एकादशी असतात, महिन्यातून 2 असतात. एक कृष्ण पक्षाची असते आणि शुक्ल पक्षाची, अशी 2 एकादशी असतात. सो आज आहे अगज एकादशी आणि ते एकादशी लोक तुम्ही करायलाच हवी. मी तर केलेलीच आहे. त्या एकादशीमध्ये बोलतो ना आपण की कोण स्वतःला एकटा फील करतो किंवा काही गोष्टी त्यांच्याकडून हरवून गेलेल्या असतात, धन बिन किंवा त्यांच्याकडे कुठला असा एखादा पद आलेला असतो, तर काही गोष्टी म्हणजे लाईफमध्ये जो हारलेला असतो ना, त्यांनी नक्की एकादशी करा. आणि स्वतः श्रीकृष्णाने मी म्हणले की या एकादशी करण्यात खूप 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 म्हणजे श्रेष्ठ आहे. आणि त्या एकादशी करताना मी तुम्हाला जसं कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं होतं की जो कृष्णांजीचा मंत्र आहे, ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमो, हे तुम्ही दिवसातून 7 वेळा तरी नक्की बोला. नक्कीच तुमच्या जीवनात याचा प्रबल प्रभाव आणि पडणारच आणि चेंजेस होणार. जे माझ्यासोबत तुम्ही बघताय मागच्या वर्षीसोबत घडतायत गोष्टी. चला आता जाऊया, इथं आई वगैरे पण आहे, थोड्याशा गप्पा गोष्टी यांच्यासोबत करतो. चलो बाय.
चलो, मंदिरातून पाया पडून आलो आणि भाईसाठी पण थोडासा विश केला. तुम्हाला दिसत असेल अचानक हॉस्पिटलमध्ये कसं आलो. 8 दिवस मी ॲडमिट होतो गाण्याच्या शूटच्या पहिला. आणि इथं भाई आहे आमची अक्षू भाई डायरेक्ट ॲडमिट आहे. बिचारीला ताप थंडी भरलेला आहे. धावपळ केलं असंच असतं ना, बाहेरचा आयटम खाल्यावरती तुम्हाला माहिती आहे ना, नुसता बाहेरचा खात असते, नुसता बाहेरचा खात असते. आणि ते आता निघतंय बिचारीचे. ते जाऊ दे, तुला लोक फोन करतात मला की बाई आत्ता पण मी बाहेर गेलेलो ना, आता पण मी बाहेर गेलेलो म्हणजे मी आले कधीच टाइमपास करत होतो, बोलत बसले. तुम्ही बाहेर गेलो, माझा मित्र भेटला तर बोलतोय ती मुलगीचा बोलतो ते पिंक ड्रेसवरती जो ॲक्ट आहे ना बोलतो जाम भारी केले. मी बोललो मी नाही दिसतो तुला सुरुवातपासून, तिचा ड्रेस दिसत नाही बोलतो, खरोखर तेवढा भाग बोलतो ना जामच भारी आहे. म्हणजे ठीक आहे मस्त. हां, आणि म्हणजे त्याच्यात काय सांगेल म्हणजे तुम्हाला बोलत होता की तुम्ही सुरुवातपासून ते इथपर्यंत तिची फक्त तेवढं दिसतं, पण त्याच्यानंतर ती डान्स करते हे सर्व दिसतं. मी बोललो ओके, आणि लवकरच बरी हो, बाहेर पड, प्रमोशन चालू करायचे, दहीहंडी संपले.
विचारायला फोन करतात.
<laughs> हा म्हणजे सॉन्ग पण कसं आहे, दुखतं आहे ना बिचारी, तिथे बघा तब्येत बघा कशी आहे, तरी पण फ्रेश आहे, चेहरा फ्रेश आहे बिचारीचा ना, फ्रेश आहे ना. दुखते ना हातात. मला 29 का 30 बाटल्या चढवलेल्या होत्या आई. माझा हात ना ते बघ असा इथं माझा इथं लावलेला होता, असा असा कंटाळलेलो मी. काय आणू तुला खायला? चायनीज भेल मग काय पाहिजे? काहीच नको. डाळ भात भाजी लोणचा पापड. दिसतं ना, रिफ्लेक्ट होतं इथे जे स्पॅक्स घातला ना त्या स्पॅक्समध्ये रिफ्लेक्ट होत आहे. मला आलाय सॅमीचा फोन, मला बोलतो ये निघ, बोलतो निघलो, पण मला माहिती आहे तो निघाला नसेल म्हणून मी आरामात येते, हिला बाय बोलतो. कल्याणला कुठं जायचं आहे बोलतो, काय माहीत कुठं हॉटेल कुठला घेतला आहे भाईनी, मला पण नाही माहिती कुठला हॉटेल आहे, आता बघू. आणि केक आपल्या नेहमीप्रमाणे डेझर्ट गार्डनमधून आहेत. आणि केक कसा असणार इथे पुढे तुम्हाला केक मला माहिती आहे काय दिला मी ऑर्डर. ए भाईचे पण जाऊ दे, हिचा बड्डेचा मी काय बोलत. डेझर्ट गार्डनमधून केक एवढा एवढा आम्हाला नको दाखव, एवढा भारी असतो ना केक. आणि लिटरली तुम्हाला तर तो पुढे समजेल की मी केक कसं बनवायला दिलेला सॅमीचा. मी जेव्हा पण ज्यांना पण केक घेऊन गेलेलो सर्वांना डेझर्ट गार्डनमधून आवडतो. तुम्ही लोकं पण डेझर्ट गार्डनमध्ये जा आणि तिथून नक्कीच घेऊन या. आणि हिचा बड्डे ना, हिला आता बोलणार नाही, तब्येत डाऊन आहे म्हणून मी काय बोलत नाही, असू द्या. तो बिचारा साहिल ते बोलून बोलून मना कंटाळलं की तिला बोल, मी काय बोलणार आहो.
आईला मी एवढे व्हिडिओ बनवून दिले, मला गिफ्ट दे प्लीज, मला गिफ्ट नाही दिली.
आहेत ताई ठेवलेले आहेत, ताई ठेवलेले आहेत, पण ते तू जाऊ दे.
त्याच्यामुळे मी आजारी पडली.
आता आपण डायरेक्ट साहिल आपण काय करणार, तुम्ही तो आपल्या इथे ठेवलाय ना स्टुडिओला, ते काय करू विक जा तो
द्या ना.
आता बघ, केक तर कापणार नाही, सेलिब्रेशन तर करणार नाही. आता झाला महिना झाला, आता 1 तारखेला महिना आली तुझ्या बड्डेला.
1 तारखेला करा ना माझा बर्थडे.
1 तारखेला बड्डे करू तुझा, काही गरज नाही. चल बाय बाय, आराम कर बिचारी, लवकर बरी होल. कृष्ण तुझे पाठीमागे आहेत, पाठीमागे सोबत पण आहेत. <laughs> चल बाय. एकटी मी येईन ना, रात्री येईन मी. असं सांगितलेलं होतं मी नेहमीप्रमाणे तुम्हाला, आता मगाशी सांगितलं हॉस्पिटलमध्ये असताना की केकचा काय असणार आहे. मला असं वाटलं का भाऊनी आमचे पॅक करून ठेवला असेल, पण भाऊ फक्त फोनवर मला खोटाच आपला. हे बघा, इथं आहे सॅमी भाईची गाडी. तरी पण हे आम्ही 2 तासामध्ये तयार केलेलं आहे का केक. हे काय 2-10 दिवसा अगोदर नाही सांगून ठेवलं आहे. आणि इथं नायकी, इथं काय आहे, काय बोलतात त्याला? कुठला ब्रँड आहे रे? VL, हां हां लॅक्स. आणि इथं झारा आणि ते LV LV LV, sorry sorry, LV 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 brand असतो, लुईस वॅटन. आणि इथं बघा हा डेझर्ट लोगो. इथं शेट आमचे, आमचा फोन नाही असतो शेट, काय माहीत काय शेट रागवले वाटतं आमच्यावर.
अरे ते दुसऱ्या नंबरवर फोन करते तो त्याच बोलला मला ते फोन नाही.
के भाऊ? <laughs> ऍक्च्युली काय माहिती आहे का, माझा जो एक कॉलिंग नंबर आहे ना तो कोणाकडेच नाही, म्हणजे अशी जी कामाची व्यक्ती त्यांना दिला. आणि दुसरा एक नंबर 17 8 फोन येतात, म्हणून मी तो नंबरच बंद ठेवलेला आहे. आणि याला मी फोन करत होतो, पण आज स्ट्रेंजर नंबर असल्यामुळे उचलत नव्हता. तसं मी पण नाही उचलत, कोणा अनोळखी नंबर आला ना, जोपर्यंत 10-15 फोन नाही करीत तोपर्यंत उचलतच नाही. कोण काय फोन कशासाठी करतं, पण कधी कधी उचलायचं असतं, कोणाचं अर्जंट काम असतं, असं मला बोलावं लागेल, नाही तर लोक कमेंट करतील. असं त्याने केक कसा वाटला नक्की सांगा. आणि ते संदर्भ गावात काय प्रकार घडलेला, भाऊजीने टाकलेला?
ते मुलं चोरीला येतात ना.
हा का, बापरे बाप. तर संदर्भ गावाचा जो प्रकार तुमच्या व्हॉट्सअप थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचलेला असेल, तिथे जे आता घटना, लोकांना काम धंदे नाही राहिले तर लोक कोणाला किडनॅप करून किडनॅप विकायला चालू केले. शॉर्टकट काम म्हणजे 2-3 महिन्यात लाखो लखपती. पोरं किडनॅप करतात, बायका पोरी रेप बीप काय काय चाललंय काय माहीत. कलियुगचा आरंभ झालेलाच आहे आणि आता बघायला भेटतोय. असू दे, चला आता आपण निघतोय. सर्वात मोठा टास्क काय माहिती आहे का, आगासन फाटक. हल्ली 10 दिवस असं झालं, आगासन फाटक दातिवलीपेक्षा बेकार झालेलं आहे, एवढी ट्रॅफिक असते. तर आता आम्ही जाणार आहे दातिवलीवरून, तिकडून मानपाडा, मानपाड्यावरून परत कल्याण. डेंजर काम आहे. आता बघू, वाजलेले आहेत 8:15 आणि पोहोचते. चलो बाय, मिळते. चलो आता डायरेक्ट आलोय बड्डेमध्ये. जसं मी सांगितलेलं की सॅमीचा कापाचा एक केक, बड्डे झाला त्याचा, पण आम्ही थोडा लेट सेलिब्रेशन करतोय. आणि हा पूर्ण डेकोरेशन आहे हॉटेलचा, स्कायडेक ना रे, स्कायडेक म्हणून या हॉटेलचा ना, स्कायडेक जो खडक पायाला आहे आणि मस्त वाटतं. आणि या साईडला इथं विक्की पण आहे भाई बसलेला आहे. इथं बरेच दिवसांनी आला, तब्येत डाऊन होती म्हणून तो लॉन्चिंगला नाही आला. आणि या साईडला डेकोरेशन केलं भाईचा.
मस्त केलं डेकोरेशन वगैरे. इथं वेदिका आणि वेदिकाची पूर्ण फॅमिली आहे इथं. तुम्ही सॅमीच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं असेल. आणि भाऊ, तुला वाढदिवसाचे परत करोडो मिलियन व्ह्यू वाले शुभेच्छा.
Thank you, thank you.
आणि तुम्हाला एक नवीन काहीतरी दाखवतो मी. या केकवरती येणारा जो सॉन्ग आहे त्याचा पोस्टर आहे वेदिकानी लवकरच आणि खूप भारी वाटतंय पोस्टर. नाही, मस्त वाटतंय, मस्त मस्त वाटतंय, भारी वाटतंय. आणि इथं रुपांश काय आहे?
आहे ना.
बोल ना काहीतरी, दोन शब्द बोल जरा.
कवर दोन शब्द.
काही बी तोंडाने तर.
तोंडाने
चलो, आता केक कट करून घेऊया, कारण की आम्हाला जरा थोडा उशिरा. चला, आजच्या गाव तो रुपांश घेतोय ब्लॉग.
ए.
काय बोलतस?
ए बघा कवरा मारे.
चलो, इथं इथं आहे
मॅकनी केक आणले मॅकनी जारा.
मॅकने आणले जारा, वेदिकाने आणले नको तो सातबारा, नको
नको तो सातबारा आणि नको तो झारा, नको तो सातबारा, नको तो झारा,
अर्धी बरबादी जारा.
झारा नुसता त्याला काय नुसतं झारामध्येच जात असतो. आणि हा एक केक आहे. कसा वाटला केक?
राजभारी, दोन्ही बी राजभारी.
मस्त आहे, मस्त आहे इकडं नक्कीच. आणि आपण थोड्या वेळाचा केक कट करून घेऊया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sammy, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. काजू कतरी झारा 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 टेस्ट कर, मस्त चांगला नाही लागणार.
नको मग.
हॅपी बर्थडे घे.
पण बंद कर.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असंच राहा, असंच प्रगती कर. लाईफ मध्ये निगेटिव्ह गोष्टी असेल त्यांना मागे टाक.
तर काहीच आता मॅक बघा.
अरे ब्लॉग बनवतो की रील बनवतो?
अरे ब्लॉग ना बनवी.
मग स्नॅपचॅटला
स्नॅप नॅप मॅकचा उपास. आम्ही खाता मस्त आता चिकन. मॅक बघते नुसतं आमचे रंग बघा.
मी नाही बघत, मी पाणी पिन देईन का मला सवय.
नाटक करतो तू.
बाबा रुपान शेठ बघा हात धुवायला तिकडे डायरेक्ट बेसिंग मध्ये घुसलेला. बेसिंग बेसिंग इथं जेवण आमचा स्टार्ट बी नाही झाला, त्याने हात धुवून मोकळा आला. कर लगेच रुपांश पोट दुखत.
हा.
जाऊ दे मग, जाऊ दे. खोकला बी येतं ना बिचारी, तब्येत आज डाऊन आहे. असू द्या. इथं मागवलं आम्ही जेवण, 2-3 प्रकारच्या भाज्या मागवल्या आहेत. इथं आपली एकादशी म्हणून फ्राईज, पाण्याची बॉटल आणि एक सॅमी फोनवाले पैसे फोनवर बोलतो.
लोकेशन पाठवतो तोच. स्नॅपला.
इथं वेदिका आणि वेदिकाची पूर्ण फॅमिली बसलेली आहे. त्यांची ही सर्व उपासवाली मंडळी इथं श्रावणवाले आहेत नाही का मामा? सर्व उपास उपास उपास. हे बघ लपतं बघा, लपतं बघा.
नाही, नाही.
चला, भाईचा काय फोन खपन आहे. अरे ठेव, बस झाला, बस झाला, ठेव. हो माहीत आहे सांगता. ये जरा ये.
नाही ग.
चलो, इथे झाला आता भाईचा बर्थडे सेलिब्रेट. लगे आता इथं विक्कीचा पण आपण केक कापतोय. चलो, लगेच केक कापून घेऊया, कारण की 12 वाजेपर्यंत त्याचा केक कापायचा, तर आपण इथंच कापून घेतोय. चलो वेदिका, असू दे तू.
फॉर्मल.
जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत खात राहायचा, टेन्शन नाही. मम्मीला टेन्शन घेऊ नको, मम्मी काही बोलणार नाही. फक्त घरी गेल्यावर काही बोलेल तर सांग आम्हाला नंतर, नाही का? बाबू जेवला ना तो?
जेवलो.
के जेवलास?
पनीर पनीर टिक्का घाला मस्त.
पनीर टिक्का, अजून दुसरा?
व्हेज कोल्हापुरी घाला.
व्हेज कोल्हापुरी ना. रोट्या किती, 7 का 8?
दोन खाल्ल्या, दोन खाल्ल्या.
काय खोटा जाप तर खरा जाप किती खाल्ले?
करा करा, दोन दोन खाल्ल्या.
12 वाजल्यावर खालतो आता त्यांच्या.
असा टाइम टेबल आहे का?
न्यू वायली बिर्याणी आता रात्री
हा, बरोबर. नॉनव्हेज म्हणजे ना 12च्या नंतर.
12च्या नंतर त्यांचा.
बरा बरा, ते तर आहे. चल.
काटा चढला का त्यांचा टायमिंग.
यानी असना गडी असून बी हे रोटे कमी खाते रे रोट्या कसं यानी. हा, 7-8 मोरले पाहिजे ना रोट्या त्यांनी.
इथं बाहेर आले.
नाही, 15 रोट्या खाले एकटर.
हा गे.
कंट्रोल ठेवली त्यांनी स्वतः.
बरोबर, भाजी असल्या असं घशांच्या उतरे नाही ना.
बाहेर आल्यावर खात नाही.
काही पण असो, भाजी असो, मच्छी असो, जेवण भरपूर.
भरपूर आहे का मग? तवाच चांगला दिसतो. जिम बिमला जातो वाटतं. जिमला जातो का बाबू? तवाच जातो बघ कसा. चला, असू दे. विक्की ये, चल.
गणपती बाप्पा मोरया, मीच बोलू.
चलो, आता विक्कीचा इथं केक कट करतोय. ए रुपांश, ये चल मग. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vicky, happy birthday to you. खा तू, चल बर्थडे बॉय. <laughs> चला, मस्त वाढदिवसाचे तुला खूप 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 लाख लाख शुभेच्छा भाऊ. उद्दंड आयुष्य लाभो.
आगर
बर्थडे बॉय बर्थडे बॉयला भरवतो. इकडे बघ.
एक मिनिट चालू ठेवा.
चला, हॉटेलचा व्ह्यू बघा कसा आहे, एकदम कडक, एकदम कडक, खूपच भारी. आणि इथं छोटे छोटे हे पण बनवलेले आहेत. याला काय विचार झोपडी बोलतात, <laughs> याला काहीतरी नाव असेल. तुम्ही कमेंटमध्ये सांगा की याला या रूमला काय बोलतात. आणि बघा ना किती भारी दिसतोय. की कसा वाटला? भारी ना?
नंबर हॉटेल.
मस्त मस्त. आणि टेस्ट वगैरे बी मस्त होती, एक नंबर भारी होती टेस्ट वगैरे. आणि बघा ना इथं थीम बघा, पूर्ण अम्ब्रेलाच आहे पूर्ण. या सॅमीचे फॅन भाई भेटतच असतात. सॅमीचे फॅन गुजरातला पण आहेत, औरंगाबादला बी आहे, जिकडे जाणार तिकडे आहेत. आणि ही गाडी आहे बघा. रुपांश बाबा खूप बोलतोस. रुपांशनी घेतली नवीन गाडी. इकडे बघ रुपांश, रुपांश इकडे बघ, लवकर बघ. ए रुपांश इकडे बघ, बस ना तसा आणि इकडे बघ, फोटो करता. आयच्या गावात तो रुपांश शेठ, यो रुपांश शेठ.
बघ बघ, पेट्रोल आहे का?
20% पेट्रोल.
20% आहे पेट्रोल. बाबा आडली आहे. चलो निकलते इधर से, बाय. आणि हा पार्किंग एरिया आहे आणि ते बेसिंग आहे. आणि हा बघा स्काय डेक, मी तुम्हाला सांगितलं ना मगाशी, या हॉटेलचं नाव आहे स्काय डेक म्हणून आहे. आता आपण निघतोय. चलो चला, बाय, भेटूया. चल वेदिका बाय, काकी चला बाय, बाय बाय, ताई वगैरे सर्व चला बाय, दादा बाय, बिल्डर बाय. चल भाऊ, bye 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 bye, चलो बाय.